नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिल्ल समाजाचे कुलदैवत येडू आईच्या यात्रेला लाखो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. भिल्ल समाजाची कुलदैवत असलेली येडू आई यात्रेनिमित्त सर्व महाराष्ट्रातून भाविक येत असतात. मुख्यत्वे भिल्ल समाजाची कुलदैवत मानल्या जाणाऱ्या येडू आईला बघण्यासाठी व दर्शनासाठी लाखोच्या संख्येने भाविक त्या ठिकाणी हजर होते. यातच गरीबातला गरीब भिल्ल समाज आईच्या दर्शनासाठी पायी येत असतो. त्याच अनुषंगाने भाविकाची गैरसोय होऊ नये म्हणून आदिवासी वादळ बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने येडू आई अन्नदान समिती यांच्याकडून अन्नदान महोत्सव साजरा करण्यात आला. भाविकांनी त्या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतला. यात्रेच्या तिन्ही दिवस भाविकांना मोठ्या संख्येने अन्नदान समितीने महाप्रसाद उपलब्ध करून दिला. आदिवासी वादळ संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब बर्डे व अध्यक्ष संतोष निकम तथा येडू आई अन्नदान समितीचे आयोजक हिरामन गायकवाड, बाबूराव गांगुर्डे, नवनाथ अशोक अशोक गायकवाड, आजीनाथ दळे, अनिल मोरे, राहुल गायकवाड, डॉक्टर अरुण मोरे, सुनील ठाकरे, किरण गांगुर्डे, रघुनाथ अहिरे, रवी दळे, अजय फुलपगार या सर्व आयोजकांनी तीन दिवस मोठ्या संख्येने भाविकांची सेवा केली व व भाविकांना वेळेत खूप मोठ्या प्रमाणात महाप्रसाद उपलब्ध करून दिला. यात्रेला आलेल्या सर्व भाविकांनी आयोजक कमिटीचे मनपूर्वक आभार मानले व मोठे कौतुक केले. त्याचप्रमाणे यात्रेनंतर आयोजक कमिटीने उरलेला शिधा पिंपळदरी येडूआई देवस्थान ट्रस्ट यांच्याकडे जमा केला, जेणेकरून यानंतर येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी घेता यावा. यानंतरही आदिवासी वादळ बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने येडूआई अन्नदान समिती यापुढेही भाविकांची या प्रकारे सेवा करणार आहे व करत राहणार आहे. झालेल्या सेवेसाठी येडूआई देवस्थान ट्रस्टने येडूआई अन्नदान समितीचे सर्व आयोजकांचे सत्कार करून अभिनंदन केले.